नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, TET exam वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा मुख्य परीक्षा ही 28 ते 29 मे या कालावधीत घेण्यात येणार आहे. त्यामुळे TET एक्झाममध्ये वेळापत्रकात बदल करण्यात आलेला आहे. काय बदल आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. TET परीक्षे कालावधीतच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा असल्यामुळे TET एक्झाममध्ये बदल केलेला आहे. आता हा बदल काय केलेला आहे याची माहिती शासनाने शुक्रवारी सुधारित वेळापत्रकाद्वारे या ठिकाणी दिलेली आहे. नव्या वेळापत्रकानुसार ही परीक्षा 27 ते 30 मे आणि 2 ते 5 जून या कालावधीत घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा मुख्य परीक्षा 28 ते 29 मे या कालावधीत आहे. तर आयोगामार्फत अराजपत्रित गट क ही परीक्षा 1 जून रोजी आहे. यासह केंद्रीय लोकसेवा आयोगाची नागरी पूर्व परीक्षा देखील मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आहे. या सर्व परीक्षा पूर्वनियोजित असताना देखील राज्य परीक्षा परिषदेने राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 ही परीक्षा 24 मे ते 5 जून या कालावधीत आयोजित केली होती. परिणामी राज्य सरकारमार्फत भरती प्रक्रिया राबविणारे विविध घटकांमध्ये असणाऱ्या समन्वयाच्या अभावाचा फटका शेकडो उमेदवारांना बसण्याची शक्यता निर्माण झाली होती. परिणामी ही बाब राज्य परीक्षा परिषदेच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी हे सुधारित वेळापत्रक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. यामुळे शेकडो विद्यार्थ्यांना या परिपत्रकाच्या बदलाचा या ठिकाणी लाभ या ठिकाणी होणार आहे. ही होती TET exam वेळापत्रकामध्ये बदल झाल्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.